Smart Ahmednagar news.
आमरण उपोषण बुधवार दिनांक 24/7/2024 पासून. मागणी: कोल्हापूर विशाळगड येथे मस्जिद पडणाऱ्या समाजकंटकांवर तसेच तेथील रहिवासी असलेल्या मुस्लिम समाजाच्या घरावर हल्ला करणाऱ्यांवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी व संबंधित प्रकरणाची सीबीआय चौकशी करून या घटनेचा मास्टरमाइंड शोधून त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, तसेच मस्जिदचं बांधकाम तात्काळ चालू करण्यात यावे. उपोषणकर्ते पवन भिंगारदिवे, सामाजिक कार्यकर्ते.
Smart Ahmednagar news.